रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
मुंबईतल्या व्ही पी रोड पोलीस ठाण्यात शनिवारी घडलेली घटना सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चेत आहे. तक्रार नोंदवायला आलेल्या महिला आणि तिच्या साथीदारांसोबत वाद झाल्यानंतर तिथे कार्यरत महिला पोलीस उपनिरीक्षक दुर्गा खर्डे यांनी आपले भान हरपले. संतापाच्या भरात त्यांनी वर्दीवरील नावपट्टी काढून तक्रारदार महिलेकडे फेकली. हा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आणि सोशल मीडियावर व्हायरल होताच चांगलाच गदारोळ माजला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अठरा सप्टेंबर रोजी पोलिसांना फोन आला होता की एका ऑफिसमध्ये जबरदस्ती घुसखोरी झाली आहे. तक्रारदाराने पोलिसांकडे जयेशकुमार सोनार आणि यश योगेश करांडे या दोघांविरोधात तक्रार केली होती. पेट्रोलिंग टीमने दोन्ही बाजूंना पोलीस ठाण्यात आणलं. ठाण्यात आणल्यानंतर करांडे आणि त्याची साथीदार रुची पाल यांनी तक्रारदारावर लोकांचे पैसे थकले असल्याचा दावा करत पोलिसांकडे वसुली करून देण्याची मागणी केली, अन्यथा त्या व्यक्तीवर एफ आय आर दाखल करण्याचा आग्रह धरला. पोलिसांनी हा वाद नागरी स्वरूपाचा असल्याचं सांगून एफ आय आर घेण्यास नकार दिला. यानंतर करांडे आणि पाल यांनी पोलीस ठाण्यातच जोरजोरात आरडाओरडा करत मोबाईलवर चित्रीकरण सुरू केले. याचवेळी P S I Durga Kharde एका मृत व्यक्तीच्या जबाबाशी संबंधित गंभीर तपासात व्यस्त होत्या, परंतु असलेला गोंधळ आणि मोबाईल कॅमेऱ्याची रेकॉर्डिंग यामुळे त्यांना कामात अडथळा येऊ लागला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.